फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज आहे संडे स्पेशल. तर आज आईन ते काहीतरी नवीन स्पेशल बनवत आहे आगरी कोळी पद्धतीने. तर आज तो रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर चला आईंची रेसिपी कशी आपण बघूया. ते आज आगरी पद्धतीने भाजी बनवत आहे चिकनची. आधी काय मसाला भाजून घेते का आई?
हो.
किती घेतलेलं हे?
अर्धी वाटी खोबऱ्याचं.
अर्धी वाटी खोबरं घेतलंय.
हो.
किती काळं करायचं की फक्त लाल थोडं तांबूस कलरमध्ये?
तांबूस. हो, तांबूस रंगावर भाजायचं फक्त.
कांदे भाजले जाते आता तेल टाकून.
खोबरं खोबरं.
हा थोडं खोबरं भाजलं जाते. कांदे बोलते मी खोबऱ्याला. सर पण ठेवतात ना खोबऱ्याला वाटे सोबत.
हो, ठेवतात गॅसवर. असं आहे का?
आईला मध्येच फोन आलेला,
हां हां.
तांदूळचा विषय चालला.
एक किलो घे पत्तर. हो. आणि भाकरचं?
आता आता कांदे टाकते आईचे.
हो हो.
फोन पण चालू आहे इकडे. चिकन घ्यायला गेले तर राव तिकडनं फोन चालू आहे.
<chuckles> हो हो. चालेल बेटा मग. हो, चालेल.
कांदे किती घेतले ताई?
पाच कांदे घेतले.
पाच कांदे, मीडियम साईजचे असतात
हो हो, मीडियम साईजचे. एक किलो चिकन आहे ना, मग त्याच्यासाठी मटेरियल जास्त.
थोडं. बरोबर,
नाही तर असं कमी बी घेतले तरी चालेल.
कमी.
अर्धा किलोला. मोठे कांदे राहिले तर दोनच घ्यायचे अर्धा किलो.
हा हा हम्म हम्म.
एक किलो आहे ना. आणि कोळी लोकांची आगरी भाजी बनवायची म्हणून सुकी, त्याच्यासाठी पाच कांदे घेतले.
मटेरियल जास्त लागत असेल ना त्यांच्या सुकी भाजीला.
हो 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 हो. मिडियम रस्सा ठेवायचा एकदम सुक.
तुम्हाला कोणी शिकवली ही रेसिपी?
तिथं राहायचो ना आम्ही, त्यांचं बघून शिकवली नाही, बघून.
बघून बघून.
हो हो, चाळीत राहत होतो तिथं.
आधी तिकडे जुन्या घरी राहत होते तिकडे का?
त्या लोकांची तांदळाची भाकर किंवा भात त्याच्यासोबत खातात ते.
हा का?
हातावर घेऊन, नाही तर मग असं रस्सा भात, जास्त नाही पण सुक्का.
हा, आणि त्या लोकांचं जेवण जास्त करून हेच असतं ना,
हो, नॉनव्हेज फक्त वार बघून ते बोलतात आमचा उपास आहे. उपास नसतो, ते खातात शाकाहारी जेवण, फक्त नॉनव्हेज नाही खात.
म्हणजे उपवासाला शाकाहारी खातात, फक्त नॉनव्हेज नाही खात.
हा, फक्त नॉनव्हेज नाही. मग ते बोलतात आमचा उपास आहे. <chuckles> असं.
तुम्ही मला एक दोन वेळेस ते आगरी कोळी लोकांना आपल्या पद्धतीचं जेवण आवडतं.
हो हो. पुरणपोळी बनवली का दादाला सांगायचं आज ताट घेऊन ये मग तुमच्या घरून स्पेशल.
हा का?
हो
म्हणजे पूर्ण घरोबा सारखंच होऊन गेलेलं होतं.
हो हो, भरपूर म्हणजे पूर्ण दादाचं पहिलीपासून ग्रॅज्युएशन तिथंच केलं ना, म्हणून.
हम्म हम्म चाळीत.
हो, चालेल, त्याच एकाच रूम मध्ये. जर यांना चांगलं भाजलं नाही ना, मग गुईचट गुईचट लागते भाजी.
भाजी.
हो.
एवढे कांदे लालसर करायचे हा या भाजीसाठी.
हा
हो, लक्षात ठेव म्हणजे तुला बी कामात येईल परत.
चालेल. बघू शकता तुम्ही कांदे कितपर्यंत आपण भाजलेत, म्हणजे जाळले पण नाही आहेत आणि कच्चे पण नाही ठेवलेत.
कच्चं एक इंच घेतलंय एक किलो भाजीसाठी आणि तीस ते पस्तीस लसणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मसाला घरगुती अर्धी चम्मच आहे, दोन चम्मच धना पावडर, चार चम्मच लाल मिरची पावडर. तर एक किलो भाजीसाठी हा एवढा मसाला घेतलाय. तुम्हाला तुमच्या रशी घरगुती जसं तुमच्या घरात लागत असेल तसं तुम्ही त्या हिशोबाने कम जास्त करू शकता मसाला, धना पावडर, चटणी. आता आमच्या घरी असं लागतं म्हणून मी असं बनवते.
मध्ये दळून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे भाजलेला आणि लसूण टाकले आणि अद्रकचे जे आपण अद्रक बनवून घेतलं होतं छोटे छोटे तुकडे, आणि हे याच्यात टाकायचं. आईस टाकते, मला एक हाताने जमत नाही, एक हात मोबाईल. हे काय हे काय असं पहिले ही कलेजी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे.
एक किलो चिकन आहे, त्याला स्वच्छ धुतलं दोन ते तीन पाण्याने आणि त्याला आता शिजायला टाकतोय पिवळं बनवून. हा
त्याच्यात नमक वगैरे नाही टाकत ना?
नाही, नुसते हळद आणि तेल टाकलंय दोन पया.
चिकू दादाची नुसती धमाल चालली आहे. ते आण ना, तू आण ना, तू काय करतोय ते दे मला. काय नाही तुझ्या हातात आहे ते, काय आहे तुझ्या हातात? तिथं फुगा ठेवायची जागा आहे ती, फुगा ठेवायची जागा नाही बाळा ती. कुठं चल, कुठं चल, कुठे रे, कुठे पण ते तर सांग. तू कपडे नको ओढू, कपडे नाही माझ्याकडे, कपडे नाही. काय कार्टून, मी कार्टून बघू, मी एवढं चांगलं कार्टून, ते चांगलं कार्टून.
काय बस बसो.
जा आई याला बनवायला लावा स्वयंपाक.
जेवण तुम्हाला
ते बलून नाही ठेवत बाळा त्याच्यामध्ये, ते माईक ठेवायचंय, माईक ठेवायचंय ते.
ते कामाचं आहे बाळा. इकडे इकडे, तू हुशार आहे ना? तू हुशार आहे ना? तू काय हुशार आहे का?
वेडा आहे, वेडा
डायरेक्ट इग्नोर करतोय.
येडा आहे ना चिकू, तू गुड बॉय का नाही? कोण आहे गुड बॉय?
चिकू गुड बॉय आहे.
हो हो, मग हुशार आहे आमचं चिकू.
वात्रट आहे पोरगा, बलून ठेवलंय त्याच्यामध्ये.
वाव, क्यूट आहे, क्यूट आहे आमचं चिकू.
खराब होऊन जाईल,
कामाचं आहे चिकू, खराब होईल.
खराब होईल ना बाळा, खरंच खराब होईल ते.
मी मी खोलून देतो. कुठं आहे, कुठं आहे? इथं आहे. अच्छा अच्छा अच्छा.
आई जोर लावून लावून
<laughs> चम्मच गरम झाली ना ग.
चिकूमड झाले दोन्ही.
हो. आणि ते एक किलो पण आहे ना कुकर मध्ये हे होते. अर्धी चम्मच हळद घालते. हा,
हो, मसाल्यात नाही टाकली ना आपण हळद?
नाही नाही, याच्यातच पिवळं पाणीमध्ये.
दिलं आहे त्यांनी.
हो
अच्छा अच्छा
आता काय दोन तीन शिट्ट्यांमध्ये काम होऊन जाईल ना.
हो, तीन शिट्ट्या, तीन तीन शिट्टींमध्ये चिकन छान शिजलंय बघा.
हम्म.
गावरानी असेल तर जास्त शिट्ट्या घ्याव्या लागतील, पाच घ्यावं लागतील. हम्म, तीन मध्ये भरपूर मस्त मऊ शिजलंय हे बघ.
तीन मध्ये होऊन गेले. हो,
तुझा हात बाजूला कर बरं, कढीपत्ताचे थोडं.
मोबाईलच्या पहिलेच माझं काम वाढून जाईल, पहिलेच पाय धरून बसलेली आहे.
नाही, त्याला आहे ना तेल सुटेपर्यंत हे करावं लागेल आपल्याला, फ्राय करावं लागेल मसाल्याला, मग पीस सोडावं.
त्याला पीठ पण टाकावं लागेल का?
नाही, याला नाही गरज. आपण आपली बाजरीची भाकर बरोबर बनवतो ना, हा तवा टाकतो ते.
अं, म्हणजे पातळ भाजीला, म्हणजे आगरी कोळीला पीठ नाही टाकत.
नाही नाही टाकत त्याला, फक्त आपण पीस टाकू त्याच्यात. हा, असं होऊ दे.
पीस पीसल भाजलाय, तेल सुटलंय त्याला, आता जात आहे पीस.
हो हो हो, असं मस्त.
अरे वा, आज तर एकदम सुगंध एकदम भारी येतोय.
हो का?
काय आज
आज चिकन आहे.
आगरी कोळी स्टाईल चिकन आहे का?
हो, आगरी कोळी स्टाईल चिकन आहे.
खूप खतरनाक आहे.
हो. हॅलो गाईस, बाबा
हॅलो गाय, हे काय चिकू आहे? चिकू काय आहे? बोटी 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 आहे.
तू खाणार? तू खाणार चिकन दादा?
तू खाशील ना? हॅलो गाय, तू खाशील ना? तू खाशील ना?
चिक चिकन चिकन खायला या म्हणा आमच्याकडं.
तू बोटी बोटी खाशील ना?
चिकू बोल चिकन.
खाशील ना? अंडा पण खाशील? अंडा अंडा नाही, बोटी बोटी खाशील? बोटी खाशील? काय भिंगरी? भिंगरी कुठं?
वास मस्त येतो ना?
मस्त, एक नंबर आहे.
हम्म. परवाच्या
किती वेळात होईल आता?
झालं आता समज थोडं.
लगेच बसायचं का?
हो, नमक.
तुम्ही तुम्ही बसून मांडी वाढून देते
शिजलंय का सर्व?
हो, नमक टाकलं का कोथिंबीर
येतच जेवण.
हा. पप्पा कुठे आहेत पण?
चालेल, पाच मिनिटात भाजी होईल.
संपून टाकायचं का?
हो, संपून टाकायचं.
कधी बघ आपण संपवायचं आहे. तू खाशील बोटी? खाशील बोटी? हा बघू आता तू खाशील.
आपल्या आवडीनुसार नमक टाकायचं. हा, कोणी खारट खातं, कोणी अन्न खातं, त्या हिशोबाने.
हम्म.
हम्म
हो. छान दिसते मस्त. आई तुम्ही पिवळं पाणी टाकलं ना वाटतं नंतर.
थोडं चम्मचभर टाकलं.
हम्म, हे बघा थोडस नॉर्मल रसा ठेवलाय आपण ह्याच्यात, जे आपण भातासोबत खाणार आहेत.
गिरवी.
छान दिसते ना मस्त चमचमीत. मला मला माझं
मला मला
ए चिकू दादा
आहे माझं आहे.
तुला बा
मला आता तू भिंगरीच बघतोय.
हो भिंगऱ्या
तो बोलतो मला लाड कमी जाते ना, कोणीच नाही पाहिजे मला, मी एकटाच चांगला आहे.
तो किती एक सारखं बघतोय ते भिंगरीकडं.
ऊ माझं आहे माझं आहे.
माझे ये
तुला आजीने काय आजीने
ये ये माझे ये
हे माझ्या आहे ते, ते माझे आहे, माझे आहे ते. हे घे तू, हे घे चिकू, माझे आहे बाळा. हे घे, मी घेऊ ना, हे मी घेऊ.
ये माझे
मग दोन दोन तुझे
हा ते आहे
नाही ये माझे
हे आहे ना.
माझे
थांब ना मग मी काढते ना, फोडशील तू.
मावा
दोन दोन बघ कसं पाडतोय अंग.
माझं संप
आपला ताट हा बघा तयार आहे आगरी कोळी पद्धतीने पूर्ण. हा तुमचा ताट.
अरे वा, जेवण छान दिसतंय हो आज. संडे जोरात आहे चिकू.
संडे जेवला ते चिकू?
चिकू दादा, संडे जोरात आहे आपला. हम्म?
त्याला कार्टूनच पाहिजे बस.
छान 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 छान.
चव सांगा भाजीची. मी बनवली आहे पप्पा भाजी.
अरे वा, दिसतेच चांगलं ना, खायला पण चांगले असेल. ही आपली आगरी पद्धतीची भाजी.
आगरी आगरी मसाला.
आगरी मस्त.
गरीब पोराला पण देऊन द्या, गरीब मुलाला पण देऊन देऊ.
हा
चिकू तू गरीब आहे?
तू जेवशील दादा?
नको.
बगल
भाकर फक्त भाकर.
फक्त आणि रसा फक्त सूप.
हे
जोरदार जेवण चालू आहे इथे आगरी पद्धतीने. चिकू दादा तू काय खातोय?
काय खातो चिकू? भाकर खातो?
भाकर खातोय? पीस नाही खात?
भाता भाता पण खातो ना?
पीस नाही खात? पीस नाही आवडत तुला?
तू भात म्हणलं तुला.
चिकू छान आहे ना? छान आहे हो, छान आहे, छान आहे.
हात कर पिल्या, हात असं कर, छान आहे म्हणा.
असं
आईला ना.
चिकू दादा मी पण
कसं असं
आणि आज संडे असल्यामुळे तर नक्कीच आहे बॉस की पूर्ण फॅमिली कुठेतरी जात असणार. तर आणि पप्पा गेलेत खाली रिक्षा घ्यायला. तसंच आपण नेहमी आपण जसे जातो, चार लोक रिक्षावर, दोन लोक बाईकवर. काय माहिती गाडी मोठी गाडी कधी घेणार आपण आणि लवकर घ्यायला पाहिजे, म्हणजे सगळे एकाच गाडीत प्रवास करणार आणि छान एन्जॉय करत जाणार. तर आपण ज्या लोकेशनला चाललो ते आहे कल्याणलाच जवळच. फ्रेंड्स, तर आता आलोय घरी आणि आजचा संडे आमचा खूप मस्त एन्जॉय केलाय. आता गेलो होतो आम्ही थोडं बाहेर फिरायला, तिकडनं आलो घरी. जिथे गेलो होतो ना खूप छान व्ह्यू यार, बघण्यासारखं खूप मस्त आहे, म्हणजे फुल पैसे वसूल आहेत. तर आता पोहोचलो घरी, बाहेरच जेवण केलं, पावभाजी वगैरे आणि पनीर चिल्ली. आता आता घरी आणि आता थोडंसं एक दोन राऊंड मारतो आणि मग वरती जातो. वरती जातो म्हणजे <laughs> घरी जातो. <laughs> सगळे चालायला निघाले बघा. आमचे मॅडम वेगळं दिसतंय ना, <laughs> यांना थंडी वाजते
म्हणून केसांना लावलं.
म्हणून केस रुमाल बांधलाय. चलो फिर आज ब्लॉग अभी यही एंड करते. शुगर दादा.
वो अभी बोलेगा.
हॅलो गाईस, कम लाईक करा,
लाईक
लाईक करो,
शेअर करा,
शेअर करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. ब्लॉग एंड कर, ब्लॉग ब्लॉग एंड कर, असं कर.
भेटूया पुढच्या व्लॉग.
Bye bye.